माऊली आबा कटके हा पहिलवान माणूस आहे, लाल मातीतला माणूस आहे, कधी कुणाशी गद्दारी करणार नाही, दिलेला शब्द पाळणारे हा व्यक्ती आहे. कधी कुणाचा रुपया त्याने बुडवलेला नाही, कधी कुणाला वाकडं बोललेला नाही, कधी कुणाच्या परपंचाचं वाटोळं केलेलं नाही. आणि एक बाजूला अशोक बापू पवार आहेत, याच्या उलट सगळं झालेलं आहे. अशोक बापू पवारांनी आपल्या सर्व समाजाचं असल, आपल्या गोरगरीब जनतेचं असल, अनेक सर्व वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांचं असल, यांचं वाटोळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, यांना दडो दिशेला लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग आपण वेळ आलेले आहे की आपण चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं का वाईट माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं. आज अशोक बापू पवारांना बऱ्याच काय काय गोष्टी आठवायला लागलेल्या आहेत. आपण परवा दिवशी पाहिलं, मांडवगण या ठिकाणी काही धनगर समाजाच्या मुलांना त्या ठिकाणी अटक झाली आणि त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की बाबा ह्या लोकांनी अशोक बापूंच्या पोराला किडनॅप केलं, त्या ठिकाणी किडनॅप करून त्याला मारहाण केली आणि मारहाण केल्याच्या नंतर माझा व्हिडिओ मी टाकला. आणि रामोशी हा समाज असा आहे की बहिर्जी नायकांपासून ज्या ज्या गोष्टी झाल्या, ज्या ज्या चुकीच्या गोष्टी झाल्या, ज्या ज्या गुपित गोष्टी झाल्या त्याच्यावरती छाडा लावण्याचा प्रयत्न केला. मीही माझी ताकद वापरली आणि त्या ठिकाणी माझ्या समोर असं आलं की ही जी गोष्ट झालेली आहे ती गोष्ट बेबनाव आहे. अशोक पवारांनी आपलं एकुलतं एक पोरग त्या ठिकाणी त्या याच्यामध्ये षडयंत्रामध्ये दानाला लावलेला आहे. आणि गोरगरीब जे लोक आहेत, कारण ही गोरगरीब कुटुंब कोण आहे? धनगर समाजाचं कुटुंब आहे. धनगर समाजाचा माझा तो बांधव आहे. जरी शिरूर तालुक्यातल्या अनेक लोकांनी त्याला साथ नसन दिली, नेत्यांनी साथ नसन दिली, तर मी रामोशी आहे. धनगर समाज आणि माझं घोंगडीचा जसा धागा आहे ना, तसा धाग्याप्रमाणे इमल्याला ते धनगर समाज आणि रामोशी आहे. मी याचा छडा लावल्याशिवाय सोडणार नाही असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. हा जे आहे 70,000 पेक्षा महिला पुरुष त्या ठिकाणी देवाला नेलेले, त्यांचं पुण्य घेण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं येत्या 20 तारखेला आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी माऊली आबाचं चिन्ह घड्याळ आहे, ते घड्याळाच्या चिन्हासमोरचं बोट बटन दाबून त्यांना बहुमताने विजय करायचं. मी सगळे माझ्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी हात वर करून विनंती करणार आहे. सर्वांनी हात वर करा, ज्याला ज्याला हात असेल ते. आणि एकच एक करायचं की येळकोट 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 येळकोट, माऊली आबाला सर्वजण साथ द्या. ही व्यक्ती आपल्याला कधीही फसवणार नाही, कारण ती लाल मातीतला पैलवान आहे असं या ठिकाणी मी सांगतो. थांबतो. जय मल्हार, जय मल्हार.